नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गणेश पाटील पोटे, राहणार वालसावडला, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. आज दिनांक बारा जून दोन हजार पंचवीस, वार गुरुवार. या शुभ मुहूर्तावर आज आपण S R T पद्धतीने शेती करीत असलेल्या शेतामध्ये आपण तुरीची आज गजानन महाराजाच्या साक्षीने व त्यांच्या शुभाशीर्वादाने या ठिकाणी सावी या तुरीची आपण लागवडीला शुभारंभ करीत आहोत. या ठिकाणी आपण बघू शकता, आपले S R टीचं तिसरं वर्ष आहे या शेतामध्ये आणि अशा प्रकारे आपल्या जमिनीमध्ये पूर्ण काडी कचरा आणि गवतांनी गच्च भरलेले आहे. आपण या ठिकाणी कुठल्याही प्रकारची नागाटी, रोटेटर, कल्टिवेटर काहीही न करता या ठिकाणी आपण जुन्याच बेडवर या ठिकाणी लागवड करणार आहोत. इथं बाजूनच बघ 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 बघू शकता आपण समोर, हे आमच्या शे शेजारील शेतकऱ्याचं वावर आहे. या ठिकाणी त्यांनी नागाटी करून, रोटोटर करून क्लिअर करून ठेवलेलं आहे. आणि आपण S R T पद्धतीने शेती करत असल्यामुळं आपण गेल्या तीन वर्षापासून कुठल्याही प्रकारची जमिनीची फोडाफोड करत नाही, नागाटी करत नाही, रोटेटर करत नाही. अशा पद्धतीने जुन्याच बेडवर आपण लागवड करीत आहोत. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.